मी माझ्या गाण्यामध्ये प्रश्न आहे, कारण तुझे दोनही बुजले आहेत का? हा? नाही तुझे दोनही बुजून आहेत का म्हणलं? हा? तुझे दोनही कानाचे भोका बुजून आहेत का?
हा.
तुका मला पागल बनवायला लागला का?
बाप रे,
हा? नाही तुका मला पागल बनवायला लागला का? आणि मी जेव्हा तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो तेव्हा कसं म्हणते नाही जमलं म्हणून?
नाही जमलं ते.
हा? मग तो आता इथंच बसून होता ना, होता की नाही इथं बसून?
हो होता.
काहून मग तुला आवाज नाही आला का? हा? नाही तुला आवाज नाही आला का? एवढ्या हुशारा सांगून राहिला असता? वा रे वा, तर उलट मला मुजानी सांगून राहिलास का? हा? माझा प्रश्न होता कसा? हा? आणि ताल्यामध्ये चाबी, हो एवढी तुझी चाबी मजबूत आहे?
कोणाच्या
हो ना.
हा?
पाते चाबी
एवढी तुझी चाबी का कसा जन खाल्ली आहे तुझी चाबी?
ते साऱ्या चाबीच्या खिपल्या निघते.
बाप रे. ओके मा खिपल्या,
वा रे वा तुझी चाबी. बरं तेही सांगतो, माझा प्रश्न होता कसा? मला एक सांगा माझे माय बापा हो, तुमच्या चरणावरती माझं डोकं आहे.
क्या बात है.
कारण मला एक सांगा, सोळा वर्षाच्या मुलाला माणूस म्हणतील का जी?
नाही.
कसे
तुम्ही अनुभव करा या शब्दाचा. हा का पागल चुतिया बनवते का लोकाले? नाही लोकाला का तू चुतिया बनवून राहिलास का? का का मले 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 चुतिया बनवून राहिलास तू? मला एक सांगा माझ्या माय बापा हो, सोळा वर्षाच्या मुलाला लहानच म्हणतील का त्याला जवान माणूस म्हणतील सांगा?
हा,
तुम्ही न्याय करा माझ्या माय बाप.
लहान.
हा हुशारा शिकवल का जे आम्हाला? हा? आणि हा मग शायरी शिकवल का? शायरी कशी करावं लागते म्हणून तू शिकवशील का आम्हाला शायरी कशी करावं लागते म्हणून? हा? काही बोलत नाही याचा अर्थ असा का तर डोक्यावर चढशील का मा? हा? तू तू त्याचा फायदा घेशील का?
हा,
फालतू दिमाग खराब करते. काही बोलली होती का बाई तुला?
नाही.
हा? अरे सोळा वर्षाचा बाळ गर्दन घेऊन, सोळा वर्षाचा बाळ त्या युद्धामध्ये लढला, सोळा वर्षाचा बाळ त्या युद्धामध्ये लढला. मूर्खाच्या पाट्या त्या सोळा वर्षाच्या मुलाला बाळच म्हणती. होय, मूर्खाच्या पाठ्या त्या सोळा वर्षाच्या मुलाला त्याला बाळच म्हणतील. गाण्याचे शब्द पहिले ऐक, येंगा फुकणे
हा,
नाही, गाण्याचे शब्द पहिले ऐक ना. आणि खरंच तू सांग आपल्या छातीवर हात मांडून, तू आपल्या छातीवर हात मांडून सांग का माझे शब्द ते नव्हते म्हणून गाण्याचे. सोळा वर्षाचा बाळ गर्दन घेऊन, म्हणजे गर्दन कशी घेतली?
कशी?
त्या त्या वैऱ्याने त्याच्यावरती वार केलं, त्या वैऱ्याने त्याच्यावरती वार केला, त्या युद्धामध्ये त्याची गर्दन उडवण्यात आली. ते स्वतःची गर्दन हातामध्ये धरली, ए स्वतःची गर्दन हातामध्ये धरली आणि तो युद्ध लढला, हातामध्ये तलवार घेतली आणि जाऊन त्या वैऱ्यावरती वार केला.
म्हणजे याचा अर्थ असा आहे का म्हणजे तू खूप महान झाला.
हो.
याचा अर्थ असा निघेल की नाही निघल? म्हणजे हा खूप महान झाला.
हम्म.
आमची शायरी का चोलर आहे.
ओके माय सोलर.
हो, याला चोलर वाटते का ना आमची शायरी? हा कान ठोक आहे, हा कान ठोक आहे, ठोक हा कान ठोक शिक्का आहे.
बाप रे. हम्म.
आम्हाला सांगते ठोक शिक्का आहे तर. हा, आणि म्हणून मला म्हणते सूरज, अरे होगा तू कलंगी का बादशाह तो मैं भी कोई कच्ची गोली नहीं खेलती.
हाँ.
क्या बात है.
नहीं.
होगा तू कलंगी का बादशाह तो मैं भी कोई कच्ची गोली नहीं खेलती. अरे आई हूँ तुझसे दुय्यम का मुकाबला कर, मैं भी कभी हार नहीं मानती.
नहीं. क्या बात है.
काय वाटते सूरज तुम्हाला?
हो ना.
हा नाही काय वाटते? मी विचारतो काय तुम्ही सांगता काय? हा मी विचारतो काय तुम्ही सांगता काय? वा रे वा तुमची शायरी. हा पुन्हा म्हणते ताकदीनं जरी भिडलं तर सोडीन नाही म्हणते.
काय?
तुझी ताकद पाहून झाली, समजलं का?
बाप रे. हम्म.
मग तुझी ताकद पाहून झाली म्हणून मला म्हणायचं आहे सूरज, ये कोई पहली बार नहीं, कई बार तुझसे पड़ गया पाला.
काय काय? आला.
आजही याच्या बरोबर गंमत आहे सूरज, आजही सूरज आहे, उद्या सूरज आणि परवा सूरजच आहे.
हो ना.
समजलं का? आणि म्हणून मला म्हणायचं आहे ये कोई पहली बार नहीं, कई बार तुझसे पड़ गया पाला.
काय? पाला.
अरे मैं हूँ पंचशील वाली, तू क्या कर लेगा मेरा कलंगी वाला?
कोच नाही.
काय जुड्या बांधशील लसणाच्या?
नाही नाही नाही.
नाही जुड्या बांधशील का लसणाच्या? काय करशील तू आम्हाला भुरका?
बुरका.
नाही काय करशील तू? मी बोलत नाही याचा अर्थ असा आहे का मी तुला जोमा जोमाने घेत आहे? याचा अर्थ असा आहे का चांगला गरम हो आता ज्ञानाने, समजलं का?
हाँ.
राऊंड ठेवले करू नको, चांगला गरम करून लोकांना मजा आली पाहिजे.
क्या बात है.
हा ना, मला गुरु बनवतो म्हणजे तसं नाही करत सूरज. एक काम करतो, चांगला घेतो एवढा बुड्याचा चांगला पाण्याचा नारळ आणि तुला घेतो चांगला धोतर घेतो चांगला दरीच्या पात्रासारखा.
ओके माय. शाले घेतो एक.
हा ना शाले घेतो एक आणि कुर्ताही घेतो आणि या इतक्या लोकांच्या समोर तुला स्टेजवर मी गुरु बनवतो.
क्या बात है.
समजलं का? ह्या इतक्या लोकांच्या समोर स्टेजवर तुला कधी आज गुरु नाही बनवलं नाही का तर नावाची सोडून नाही झाली.
हम्म हम्म.
समजलं का? तुला वाईट तर बोलणार नाही सूरज, पण तुला बोलल्याशिवाय आज राहणार नाही.
अरे वा वा वा.
समजलं का? तुला वाईट तर बोलणार नाही, हा तुला वायफळ तर बोलणार नाही, पण तुला बोलल्याशिवाय राहणार नाही. तू किती जरी असेल ज्ञानाचा चतुर, पण आज तुला तोडल्याशिवाय राहणार नाही.
तोड तोड तोड, पुरा तोड डालो.
तू का मला शिकवशील का शायरी कशी करायला लागते म्हणून?
हम्म.
नाही तू मला शिकवशील का शायरी कशी करायला लागते म्हणून? ऐकाच माझ्या दुई मेघानं काय म्हणते.
काय म्हणते?
Hello हॅलो हॅलो, हा सारे ढिला ढिला ठाकून राहील त्याच्यावर म्हणते बाबा मला ताकदीनं भिडलो म्हणते. हा खरंच सांगा जी, तुम्ही तुम्ही सांगा माझ्या माय बाबा हो, हा ताकदीनं भिडला आहे का जी?
नाही, अजिबात नाही.
नाही, हा ताकदीनं भिडला आहे का? ताकदीनं जरी भिडलं म्हणजे तर पलटले सोड, तू का पलटवशील? हा दिवस गेला येती तेती आणि आता रात झाली तर निजू कोठी म्हणते.
हा,
हा अ?
ओके माय.
तू आता सांगते का झाली आता वेळ? अ? मग सांगा, याच्या प्रति उत्तर दिलं तर ह्या जमलंच नाही म्हणते, म्हणजे आमचं जमतच नाही.
हा,
जेव्हा जेव्हा याच्या संग आम्ही गमती करतो तेव्हा तेव्हा आमचा काहीच नाही जमत. हा एकच आहे का ना बाशिंदा फक्त?
बाशिंदा.
नाही, हा एकच आहे खरं बाशिंदा, तर याचं जमते.
हा,
अ? मग तू मग मला एक सांग, तुझ्या गाण्यामध्ये मग कसं वजन पडते? आमचं तर सगळं चिल्लर आहे, आमची चिल्लर शायरी आहे.
हम्म,
अय ठोक शिक्या ठोक शिक्या, तुझं कोणतं वजन पडते? तर एवढा वजनदार आहेस तू? हा एवढा वजनदार आहे का? तू मला शिकवशील का शायरी कशी कसं बोला कसं काय करावं लागते म्हणून? अ? मग सांग ना, मग बरोबर उत्तर सांगतात, मग याच्यामध्ये परिवर्तन होईल का? काय होईल का याच्यामध्ये परिवर्तन?
हा, बाप रे, खूप ना.
बापरे, खूपच सांगते तुझ्या हुशाऱ्या. आणि म्हणून मला म्हणायचं आहे
काय?
हो
आ,
हो
क्या बात है.
आता दुई मी गाणं काय म्हणते माझे माय बाप हो, लक्षपूर्वक आहे का?
काय?
जब गीत लबों पर आते हैं, जब साज दिलों में बजते हैं, जब गीत लबों पर आते हैं, जब साज दिलों में बजते हैं, जब गीत लबों पर आते हैं, जब साज दिलों में बजते हैं, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने. हा तसं आहे, आमचे महेश दादा सन्माननीय शाहीर सूरजी नवघरे यांचे सहशाहीर यांच्याकडून आमच्या पार्टीला दोनशे एकावन्न रुपये सप्रेम भेट मिळाले आहे. धन्यवाद, नमस्कार, जय भीम. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, जब गीत लबों पर आते हैं तब साज दिलों में बजते हैं, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने.
काय? हा.
हो, आमचं काहीच नाही समजत का लोकांनी, आम्ही पागल आहोत नाही का?
हो ना.
आम्ही पागल आहोत आणि यायचं का नाही समजते, फक्त म्हणजे ठोकायचं का नाही हे.
हो.
आम्ही चिल्लर आहोत, आम्ही खुर्दार, हे ठोकायचं ना ठोक शिक्का आहे खरं.
ओके मा.
हो. आणि आता ऐक माझ्या गाण्याचे शब्द काय म्हणते तुम्ही.
काय म्हणते? काय ग?
ओ हो हो, शाहीर फेर करा तुम्ही टाईट, पण बोलू नका हो वाईट. शाहीर फेर करा तुम्ही टाईट, पण बोलू नका हो वाईट. नाहीतर जाशील तू बाराच्या भावात, नाहीतर जाशील तू बाराच्या भावात, नाहीतर जाशील तू बाराच्या भावात, नाहीतर जाशील तू बाराच्या भावात. शाहीर फेर करा तुम्ही टाईट, पण बोलू नका हो वाईट. शाहीर फेर करा तुम्ही टाईट, पण बोलू नका हो वाईट. नाहीतर जाशील तू बाराच्या भावात, नाहीतर पडशील उताना या गावात, नाहीतर जाशील तू बाराच्या भावात, नाहीतर पडशील उताना या गावात. ओ ला ला ला, आहा शाहिरा शाहिरा.
हो, मी प्रश्नाचं समाधान करून दिलं त्या ठिकाणी. आता म्हणते डोम्या साप निघला का म्हणते, त्या सड्याने त्या सापाने गिरडलं ते तिथून लग्न लागल कुणाचा?
ओके मा. हा.
हा? त्या त्या सापाने त्या सड्याला गिळून बसला आणि तिथं लग्न लागल कोणाच्या? समजला का? एवढा हुशार शिकवतेस का तू आम्हाला? हा?
हो ना.
तुझं तर मला एक सांगा माझ्या माई बापा हो, या ठिकाणी या माझ्या माई मावल्या बसून आहेत, समजलं का? या ठिकाणी या माझ्या माई मावल्या बसून आहेत, मग यांची कदर करून शाहिरी करावं लागतं, समजलं का?
बरोबर आहे.
यांचं मान सन्मान ठेवून शाहिरी करावं लागतं. नाही आला तोंडाले बोलून दिलं म्हणजे झालं शाही शाहिरी, समजला का?
हम्म, झाला. हा.
बापा बापा बापा, हा चाबी,
त्यानंतर संजू कोहळे यांच्याकडून पाचशे रुपये मिळाले. लाख लाख शुक्रिया, धन्यवाद.
हा चाबी म्हणते, ताला सांगते आम्हाला चाबी ताला, तुझ्या तुझी चाबी मजबूत पहिले पाहून घे आपली चाबी,
हा. चाबी कुठे वाकली तर
समजलं का? हा तुझी चाबी पहिले पाहून घे मजबूत आहे की नाही म्हणून, तवा तवा त्या ताल्याच्या वाटत जाशील, समजलं का?
हो ना.
ताला म्हणलं म्हणजे होते का? हा तो ताला कोणता, ते चाबी कोणती, ते काऊन नाही सांगलं तर?
नाही. कोणता? हो ना.
नाही ते काऊन नाही सांगलं? ऐक मला काय म्हणत आहे.
काय?
ओहो, हा ताला असा जोरदार आहे, चाबी अशी जोरदार आहे, पण मी काशी बोलत आहे, समजलं का?
का?
या ठिकाणी माझ्या माया मावल्या बसून आहेत, समजलं का?
बरोबर आहे.
या ठिकाणी माझे हे तरुण बांधव बसून आहेत, समजलं का? यांचा आदर्श ठेवा, समजलं का? याचा मान सन्मान ठेवून शाहिरी करावं लागतं, समजलं का? शाहिरी करणं म्हणजे करणं आणि बोलणं म्हणजे बोलणं हेही नाही, समजलं का?
नाही.
प्रत्येक शब्दाचा अर्थ समजला पाहिजे. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, बोल जरा तू सांभाळून बोल भोळी मला तू समजू नको, बोल जरा तू सांभाळून बोल भोळी मला तू समजू नको, पडशील उठून घरी अशी वेळ आपल्यावर तू आणू नको, पडशील उठून घरी अशी वेळ आपल्यावर तू आणू नको, नीती करू नको रे भ्रष्ट पण बोलू नका हो वाईट, नीती करू नको रे भ्रष्ट पण बोलू नका हो वाईट, नाहीतर जाशील तू बाराच्या भावात, नाहीतर जाशील तू बाराच्या भावात, नाहीतर जाशील तू बाराच्या भावात, नाहीतर पडशील उताना या गावात.
बरोबर आहे. काय?
कारण कुत्र्याला जरी सोगेसन दिलं तर लाकडीच्या ढिगावर जाऊनच बसते.
बसते.
कुत्र्याला जरी सोगेसन दिलं तर लाकडीच्या ढिगावर जाऊन बसते.
हा,
त्याला किती तरण पुरण दिलं तर लोकांचं उष्ट खाऊनच येते.
बरोबर आहे ग.
समजलं का?
हो.
कुत्र्याला जरी सोगेसन दिलं तर तो लाकडीच्या ढिगावर जाऊन बसते.
हा, बरोबर आहे ना?
तो माजला राहते ना, समजला का? तो दहा घर तर खाऊन राहते ना, बरोबर आहे की नाही?
हा, बरोबर आहे.
कुत्र्याला जरी सोगेसन दिलं तर लाकडीच्या ढिगावर जाऊन बसते, तर त्याला तुम्ही किती जरी तरण पुरण वाहला पण तो लोकांचं शेवटी उष्ट खाऊनच येते.
बसते. हा, उष्ट खाऊन येते बाबा.
समजलं का? तू ताल्याची तू ताला फोडशील का? अ? तू जरी ताला फोडते मी का अशी उगीच राहील?
नाही.
मी उगीच राहीन का? धरून तुझ्या ताल्याची चाबी कधी मोडलं गिळलो का नाही? आता मेलव माय म्हणतील.
ओके मग काय?
समजलं का? ऐक मला काय म्हणत आहे. ओहो ला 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 आहा हा आहा. शेतीवाडी बैलगाडी नाही कुणाच्या कामाची. शेतीवाडी बैलगाडी नाही कुणाच्या कामाची. स्वतःच्या ह्या देहावर सत्ता आहे त्या यमाची, स्वतःच्या या देहावरती सत्ता आहे त्या यमाची. ओ हो, शेतीवाडी बैलगाडी नाही कुणाच्या कामाची आणि स्वतःच्या या देहावरती सत्ता आहे त्या यमाची.
हा ये ना.
हो, शाहीर सूरजजी, समजलं का?
हा
कोणाच्या इथं पन्नास एकर जमीन असतो, कोणाच्या इकडे एक एकर जमीन असतो, अरे कोणाकडे पाच एकर जमीन, म्हणजे त्यांच्या त्यांच्या पद्धतीनुसार, समजलं का?
हो हो
पण हे महामारी बैलगाडी शेतीवाडी नाही कुणाच्या कामाची आणि या स्वतःच्या देहावरती सत्ता आहे त्या यमाची. समजलं का? त्या भगवंतानी हा साडेतीन हाताचा शरीर बनवला. प्रत्येक माणसाचा शरीर स्वतःच्या हाताने साडेतीन हात भरतो.
हो,
प्रत्येक माणसाचा साडेतीन हाताचा भरतो, समजलं का? मग याला आत्मा म्हणजेच परमात्मा म्हणतात, याला आत्मा म्हणजेच परमात्मा म्हणतात. कारण की मला आपल्याला असं वाटतंय, कारण हा मोहमायाचा बाजार आहे, हा संसार रचला आहे, हा मोहमायाचा बाजार आहे. आणि प्रत्येक व्यक्ती या जगावर, त्या जगाच्या पाठीवरती प्रत्येक व्यक्ती या संसारामध्ये आपापल्या कर्माच्या कर्मगती भोगण्यासाठी जन्मास आला. समजलं का? प्रत्येकाला आपापले कर्म भोगून द्यायचे आहेत, प्रत्येक व्यक्तीला आपापल्या कर्माच्या कर्मगती भोगायचं आहे. समजलं का? हा देह, हा देह, पण हे कसं वाटते का हा माझा बाप आहे, हे माझी आई आहे, हा माझा मुलगा आहे, हे माझी मुलगी आहे, हे माझी सून आहे, हा माझा पती आहे, हा माझी पत्नी आहे. पण कुणी नाही कुणाचा नांती जात एकल्याचा, कुणी नाही कुणाचा आणि अंती झाले एकल्याचा.
अगदी बरोबर.
आमचे प्रोग्राम सुरू होते आणि या माझ्या मामाजीच्या गावचा मुलगा फक्त बावीस वर्षाचा, फक्त बावीस वर्षाचा मुलगा होता. माझे माई बाप हो, न हसी मजा करणारा, न फ्री मनानं राहणारा. आणि ज्या दिवशी त्या भगवंताने त्याचा बोलवणं केलं, आपल्या प्रत्येक मित्राला भेटून आला म्हणतात. प्रत्येक मित्राला भेटून आला आणि प्रत्येक मित्राला भेटून आल्याच्या नंतर घरी आंघोळ केली, आंघोळ केल्याच्या नंतर घरी जेवण केलं आणि जेवण केल्याच्या नंतर आईशी आईशी न फ्री मनाने बोलणारा मुलगा, आईशी त्यांनी मजा केला, आईचा लाड केला. आणि आई आई म्हण आई म्हणला म्हणते थोडा वेळ मी आराम करतो ग आई, आई मी थोडा वेळ आराम करतो. आणि तो कायमचा झोपून राहिला. पहा माझे माई बाप हो. आणि म्हणून शेतीवाडी बैल गाडी नाही कुणाच्या कामाची आणि या स्वतःच्या देहावरती सत्ता आहे त्या यमाची. मग काय आहे तुमचं ह्या जगाच्या पाठीवरती?
काहीच नाही.
काय आहे? काय मग गर्व कशाचा आहे? अरे क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा?
क्या
अरे क्या लेके आया बंदे, अरे क्या लेके जाएगा? अरे मुट्ठी बांधे आया और हाथ पसारे जाएगा.
क्या बात है.
मुट्ठी बांधे आया और हाथ पसारे जाएगा. पण गर्व किती, गर्व किती आहे याले?
भरपूर. ना बापरे.
काय ताई, याले गर्व किती आहे? हा लहानसा आहे पण कसा सांगते हो, चाब्या फोडते का ना हा? हो, आमच्या कनपटात ताणते का देण्याचे झापड. तू जरी ताला फोडशील तर आम्ही मी काय उगी बुगी राहणार हो का? तुला माहित आहे हा, मी का करू शकतो म्हणून.
हो ना.
ऐका मला म्हणायचं आहे,
काय
अहो शेतीवाडी बैलगाडी नाही कुणाच्या कामाची, स्वतःच्या या देहावरती सत्ता आहे त्या यमाची, स्वतःच्या या देहावरती, स्वतःच्या या देहावरती सत्ता आहे त्या यमाची. म्हणतात कुणी नाही कुणाच माझे बंधूनो, आणि अंती जाणतो एकल्याच. सार होईल हे नष्ट, सार होईल रे हे नष्ट, पण बोलू नका हो वाईट, नाहीतर जातील तू बाराच्या भावात, नाहीतर पडशील उताना या गावात, नाहीतर जाशील तू बाराच्या भावात, नाहीतर पडशील उताना या गावात. ला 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 ओ हो हो हो, शाहिरा शाहिरा. कारण अरे मैं भी हूँ तेज तलवार हूँ, तेरा कलेजा फाड़ दूंगी. सूरज, मैं भी वो ज्ञान की तेज तलवार हूँ, तेरा कलेजा फाड़ दूंगी. अरे पलट पलट कर मारूंगी, ज्ञान से तुझे पानी भी ना पीने दूंगी.
क्या बात है.
समजलं का? म्हणजे नखरे दाखवायचे नाही. हा, पहिल्या राऊंडची मानकरी आहे, समजलं का?
हा.
हा हा स्टेज माझा आहे. काय वा- काय वाटतं तुले? तेव्हा काय वायफळ तुला काही बोलून नाही गेली ती, समजलं का? माझ्या गाण्याचे शब्द बोल आधी आणि तेव्हा मग नंतर बोल, समजलं का? तुझं बोलणं म्हणजे बोलणं, तुझं कोण ऐकून घेणार आहे? याचा अर्थ असा आहे का मी ऐकून घेते?
कोण नाही.
याचा अर्थ असा आहे का तू डोक्यावर चढशील का बा? हा, नाही तुम्हाला डोक्यावर चढशील का?
बाप रे बाप.
ऐका, मला म्हणायचं आहे.
काय?
ओहो, हा सूरज, या माझ्या गाण्यामध्ये प्रश्न आहे, पण तुला विचारणार नाही. या माझ्या गाण्यामध्ये प्रश्न आहे, कारण ठेकेदार साहेबांचं म्हणणं आहे प्रश्न विचारायचा नाही, नाहीतर माझ्या या गाण्यामध्ये प्रश्न होता पण तो तुला विचारणार नाही. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, एक पराक्रमी झाला देश त्याला घाबरला, एक पराक्रमी झाला देश त्याला घाबरला, नाव त्याचे काय होते सांगा शाहीर लोकाला, नाव त्याचे काय होते सांगा शाहीर लोकाला. ओहो ला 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 आहा हा आहा हा. ओहो हो, प्रश्न विचारायचा का? वा रे वा. तर शाहीर मान्यवरजी आणि म्हणून मला म्हणायचं आहे, शाहीर मान्यवरजी लक्षपूर्वक ऐका.
हा.
एक पराक्रमी झाला देश त्याला घाबरला. तुम्ही लक्ष ठेवा इकडं. एक पराक्रमी झाला देश त्याला घाबरला, कारण आणि नाव त्याचे काय होता सांगा शाहीर या लोकांना. नाव त्याचं काय होते सांगा शाहीर या साऱ्या लोकांना. समजलं का? आणि तुम्ही ज्ञानीवंत आहात, समजलं का? तुम्ही गुणवंत आहात. तुमच्या इतका अभ्यास नाही बाबा मले, समजलं का? हा, तुमच्या इतका मला अभ्यास नाही आणि तेव्हा मानीन तुमच्या शायरीला, समजलं का? मानूंगी मैं आज तुमको, समजलं का? एक पराक एक पराक्रमी झाला देश त्याला घाबरला आणि नाव त्याचे काय होता सांगा शाहीर या लोकांना. तुम्हाला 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 सांगायचे आहे त्याचं नाव काय होतं, समजलं का? तो विद्वान होता, तो विद्वान होता, तो त्याला तो राजा होता, त्याला हा संपूर्ण जग जिंकायचं होतं. तो राजा होता, त्याला हा संपूर्ण जग जिंकायचं होतं. त्याला वाटायचं माझ्यासारखा शक्तिशाली कुणी नाही, माझ्यासारखा बलवान कुणी नाही. आणि म्हणून म्हणून तो स्वतःला काही समजायचं, बापरे मी आहे तर या जगामध्ये कोणीच नाही.